मी सौभाग्यवती मनीषा संजय भन्साळी. आज लोकनेते आदरणीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या आपल्यापासून जायला 11 वर्ष पूर्ण होत आहे. आजही तो काळा दिवस आठवतो जेव्हा साहेब आपल्या मतदारसंघात येणार होते बीडला, परळीला, आणि आम्ही त्यांच्या स्वागतासाठी जाणार होतो आणि त्याच रात्री सगळे आगमनाचे बॅनर बदलून श्रद्धांजलीचे बॅनर लावावे लागते. आणि आजही तो क्षण आठवला तरी डोळ्यात अश्रू येतात की आपले कॅबिनेट मिनिस्टर जेव्हा येणार होते, स्वप्नपूर्तीचा दिवस होता आणि सूर्योदयाच्या वेळेस सूर्यास्त झाला. आज 11 वर्ष पूर्ण झाले, पण असा एकही दिवस जात नाही की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता साहेबांना आठवण करत नाही. आजही आम्ही हेवी हार्टने हृदयावर दगड ठेवून साहेबांना कसे आपल्यातून गेले हा प्रश्नाचं उत्तर आजही मिळत नाही. साहेब प्रत्येक कार्यकर्त्यांना त्यांच्या नावाने हाक मारायचे. कधी कोणता कार्यकर्ता दिसला नाही, आपली कार्यकर्ती दिसली नाही तर विचारपूस करायचे की काय झालं, काय येत नाहीये म्हणून. ते एक त्यांचं खरोखर आज आठवण्यासारखं आहे. त्यांचं वक्तृत्व, त्यांचं नेतृत्व आणि दातृत्व हे सगळं आजही आठवण करण्यासारखं आहे. ते आज आपल्यात जरी नसले तर त्यांचा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या, सर्व कार्यकर्त्यांच्या, पक्षाच्या सोबत आहे. आणि अचानक त्यांच्या जाण्याने त्यावेळेसचे आपले प्रदेशाध्यक्ष आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या खांद्यावर पूर्ण महाराष्ट्राची धुरा आली आणि त्यांनी यशस्वीरित्या त्याच्यानंतर ते मुख्यमंत्री झाले आणि आता परत मुख्यमंत्री आहेत. हा काळ जरी आपण साहेबांच्या आठवणीत गेला, पण या सर्व जो व्हॅक्यूम क्रिएट झाला होता, पोकळी निर्माण झाली होती, त्यांना आदरणीय देवेंद्रजीने भरून काढलेली आहे. परत एकदा मी आपले लोकनेते गोपीनाथजी मुंडे यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करते. नमस्कार.
दिसत नाही.
त्यानंतर आपल्याला कोणाचं काही माहिती नाही, आपलं काम काय चालू बंद चालू बंद.
लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची पुण्यतिथी आहे. 11 वर्ष कधी गेले हे समजत नाही. असं वाटतं की अजूनही मुंडे साहेब आमच्यामध्येच आहेत आणि त्या पुण्यतिथीनिमित्त छत्रपती संभाजीनगर दूध डेअरी प्रांगणामध्ये आज मोठ्या प्रमाणात पुण्यतिथी साजरी होत आहे आणि यासाठी शहरातील राजकीय असतील, सामाजिक असतील व सर्व स्तरातील युवा पिढीपासून ते वृद्धांपर्यंत सर्व मुंडे साहेबांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आज इथे येत आहेत. आणि मुंडे साहेब हे संघर्ष नेता होते. त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला समाजासाठी, राज्यासाठी आणि एवढंच नाही तर उपेक्षित वंचित सर्व समाजासाठी मुंडे साहेबांनी खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि त्या कार्याची आठवण म्हणून आज आम्ही सर्वजण त्यांना श्रद्धांजली अर्पण करत आहोत. मुंडे साहेब थकणार नाही, रुकणार नाही, दिलेला वसा सोडणार नाही.
ते गोपीनाथजी मुंडे हे एक सामान्यातून घडलेलं असामान्य नेतृत्व होतं. सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाणीव असणारे, कुठल्याही प्रश्नाचा कशा प्रकारे सोडवणूक केली पाहिजे या विषयातली दृष्टी असणारे असं एक लोकाभिमुख नेतृत्व हे मुंडे साहेबांचं होतं. मुंडे साहेबांच्या जाण्यानं जी काही एक मोठी हानी झालेली आहे, आज 11 वर्ष होऊन गेली, तरीही आज त्यांच्याबद्दलच्या असणाऱ्या स्मृती या सर्वांच्याच मनामध्ये जागे आहेत. एक खरा हाडाचा कार्यकर्ता आणि तो कार्यकर्ता हा सर्वसामान्य चळवळीतील कार्यकर्त्यांना बळ देणारा, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारा आणि हे होत असतानाही एक प्रशासक म्हणून काम करत असताना सुद्धा त्याच तडफेनं सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी धडपड करणारा अशा प्रकारचा कार्यकर्ता, अशा प्रकारचा नेता ही मुंडे साहेबांची ओळख होती. अशा लोकनेत्याला आज या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक आले होते, लोक आले होते. मला असं वाटतं की हे त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करणं, त्यांच्याबद्दल अशा प्रकारचं अभिवादन, एक निराळं अभिवादन खरं तर लोक आज व्यक्त करत असताना आपण अनुभवतो.
उपाध्यक्ष आहे. आज स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना जाऊन एक दशक पूर्ण झालं आहे आणि आज आपण त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे राजकारणातलं असं व्यक्तिमत्व होतं की त्यांनी कधीही जातीपातीचा विचार न करता त्यांनी सर्व समाजासाठी, उपेक्षित, वंचित, दलित, कामगार, शोषित ह्या सर्वांसाठी काम केलं. कधीही मतांच्या राजकारणाचा विचार न करता त्यांनी समाजाच्या कल्याणासाठी काम केलं आणि म्हणूनच समाजामध्ये त्यांचा एक मोठा चाहता वर्ग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या मराठवाड्यातल्या भूमीला देण्यासाठी त्यांनी मतांच्या राजकारणाचा विचार न करता या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ मिळालं पाहिजे अशी ठाम भूमिका घेणारा पहिला नेता जर कोण असेल तर स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब होते. आज या ठिकाणी मुंडे साहेबांना अभिवादन करण्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. परंतु ह्यावेळी आपणा सर्वांच्या समक्ष मला एक इच्छा व्यक्त करावी वाटते, आपण सर्वांनी ती पोचवावी ही माझी मनोभावना आहे. स्वर्गीय मुंडे साहेबांचं स्मारक आज तागायत या ठिकाणी झालेलं नाही, म्हणून आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करू इच्छितो की स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं भव्य स्मारक या ठिकाणी व्हावं ही जनभावना आहे आणि ती भावना पूर्ण करण्यासाठी काय करता येईल ते सरकारने पाहावं. आणि स्वर्गीय मोहन मुंडे साहेब या मराठवाड्यातील भूमीची असल्यामुळे त्यांनी ह्या छत्रपती संभाजीनगरमधून राजकारणाला फार म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर त्यांनी काम करायला सुरुवात केली छत्रपती संभाजीनगरमधून केली होती आणि म्हणूनच छत्रपती संभाजीनगर येथे स्वर्गीय मुंडे साहेबांचं ह्या ठिकाणी भव्य स्मारक व्हावं अशी मी इच्छा व्यक्त करतो.